नमस्कार, माझं नाव मुळे. सध्याच आम्ही आलेलो आहे सातवे, तालुका पन्हाळा या ठिकाणी नवीन किवा आयुर्वेदिक शॉपचं. तर शॉप सुरू होण्या अगोदर मुळव्याधीसाठी एक औषध दिलं होतं आपण, तर त्याचा आलेला रिझल्ट आणि तिने किती दिवस घेतलं हे आपण त्यांना विचारणार आहोत. आपलं सर नाव?
अतुल कांबळे.
अतुल कांबळे सरांचं नाव आहे. कुठे राहता?
मलकापूर.
मलकापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणी राहतात. सध्या काय काम करता वगैरे?
ST driver आहे.
ST driver आहेत आणि त्यांना मूळव्याधीचा त्रास होता. तर कशा पद्धतीने त्रास होता आणि औषध घेतल्यानंतर काय काय कसं बरं वाटलं आता?
मला जवळजवळ 6 वर्ष त्रास होता. कायम ना कायम जरा थांबल्या होणार नाही आणि कायम चालूच होणार. मला असंच बातमी कुंभार साहेबांच्याकडून काय आले, म्हणजे ओळखीने काय आले, 15 दिवसात कायमस्वरूपीच गेले का माझं मुळे झाले आता.
म्हणजे 6 वर्षाचा त्रास.
किंवा कंपनीचं औषध इतकं बरं आहे की मी स्वतःहून सांगितले दुसऱ्यांना की ते औषध घ्या म्हणून.
ओके, 6 वर्षाचा त्रास 15 दिवसात कमी झाला. म्हणजे त्यांना जो त्रास होत होता, पुडी बाहेर येत होती, कोंब बाहेर येत होता आणि भगभगत होतं, रक्त पडत होतं, हे त्रास पूर्णपणे कमी झालेला आहे.
हो, बरोबर.
सरांनी अनेक जणांना फोन करून सांगितलेलं आहे की हा माझा आजार 15 दिवसात कमी झालेला आहे, तर तुम्ही वापरा आणि इतरांना सांगा. खूप छान असे रिझल्ट असे आहेत आणि आपण सर्वांनी ते वापरले पाहिजेत. धन्यवाद.